नमस्कार मंडळी, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. मालिकेमध्ये सध्या लग्न सोहळ्याचे विशेष भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. ही मालिका अतिशय रंजक वळणावर आली आहे. या मालिकेतील जयंतची डॅशिंग एंट्री प्रेक्षकांना खूपच आवडली आहे. जयंत हा प्रेमळ, संस्कारी तसेच चांगला मुलगा दाखवण्यात आला आहे. मालिकेत जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा पार पडताना दिसत आहे. मालिकेत जयंत हा जसा दाखवला आहे तसा तो बिलकुल नाहीये. तो चांगुलपणाचा मुखवटा घालून फिरताना दिसत आहे. तो खूप संस्कारी, सोज्वळ आणि प्रेमळ मुलगा असं दाखवण्यात आलं आहे. तर आपल्याला माहितीच आहे की Lakshmi Nivas ही कन्नड मालिका लक्ष्मी निवासा या मालिकेचा रिमेक आहे. या मालिकेत सुद्धा जयंत या पात्राला संस्कारी, प्रेमळ दाखवण्यात आलं होतं, परंतु लग्नानंतर त्याला कपटी, संशयी तसेच विक्षिप्त वृत्तीचा मनोरुग्ण दाखवण्यात आलं होतं. मराठीमध्ये सुद्धा Lakshmi Nivas ही मालिका लग्न सोहळ्यापर्यंत पोहोचली आहे. त्यानंतर जयंतला खलनायकाच्या भूमिकेत दाखवणार की नाही असा प्रश्न प्रेक्षकांना पडणार आहे की वेगळेच वळण या मालिकेत येणार हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. जयंत हा चांगला नसून त्याच्या प्रेमळ चेहऱ्यामागचं क्रूर सत्य लवकरच सर्वांसमोर येणार आहे. जान्हवीला जयंतचं प्रेमळ चेहऱ्यामागचं क्रूर सत्य समजेल का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, विश्वा तिला जयंतच्या जाळ्यातून बाहेर कसा काढील हे पाहणं सुद्धा रंजक असणार आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे तर नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.